Sau's kitchen मराठीमध्ये आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची एकदम चमचमीत अशी रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अशी भाजी केल्यावर ती चपाती, भाकरी, भाताबरोबर खाता येते. शेवग्याच्या शेंगा बनवण्याची प्रत्येकाची आपली वेगवेगळी पद्धत असते. खूप वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी बनवता येते. तर आज मी तुम्हाला माझी एकदम साधी सोपी अशी रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग एकदम पटकन तयार होणारी चविष्ट अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी बनवायची ते पाहूया. भाजीसाठी इथं मी पाव किलो हिरव्यागार एकदम ताज्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा घेताना त्या थोड्याशा जाड बघून आणि कोवळ्या अशा बघून घ्यायच्या. जाड आणि बी असलेल्या शेंगा जर भाजीसाठी घेतल्या तर भाजीमध्ये खाताना शेंगा कडवट लागतात. त्याच्यामुळे अशा कोवळ्या थोड्याशा जाड असलेल्या आणि फ्रेश शेंगा भाजीसाठी वापरायच्या. आता शेंगा कट करून घ्यायच्या आहेत. शेंगा कट करताना पहिल्यांदा शेंगांचं वरचं साल आहे ते काढायचं आणि आपल्याला हव्या त्या लांबीमध्ये शेंगा कट करायच्या. शेंगांचं वरचं साल जे आहे ते निघेल एवढं काढून घ्यायचं, कारण तेच साल शेंगा खाताना भाजीमध्ये कडू लागतं. चाकूने सुद्धा घासून आपण वरचं साल काढून घेऊ शकतो, पण अशा पद्धतीने जर साल काढलं तर पटपट शेंगा आपल्याला कट करून घेता येतात. आता इथं सगळ्या शेंगा मी छान अशा कट करून घेतल्या आणि त्या लगेचच पाण्यात टाकल्या. कट केल्यानंतर शेवग्याच्या शेंगा पाण्यात ठेवल्या. आता त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. बाकीची भाजी तयारी होईपर्यंत मिठाच्या पाण्यात शेंगा राहिल्या म्हणजे शेंगांमध्ये जो कडवटपणा असतो तो निघून जातो. शेवग्याच्या शेंगाच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी इथं मी अर्धी वाटी चणा डाळ पाण्यामध्ये 15 मिनटं भिजत ठेवली होती, ती चांगली भिजली आहे. आता भाजीसाठीचं लागणारं वाटण तयार करूयात. तर त्यासाठी इथं मी 15 एक लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा कट करून घेतला आहे आणि 2 मोठे चमचे खोबरं कट करून घेतलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटण तयार करून घेतलं. आता भाजी बनवायला घेऊया. कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं. मीडियम गॅसवरती तेल गरम झालं की त्याच्यात पाव चमचा जिरी, पाव चमचा मोहरी आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकली. ती चांगली तडतडली की तयार करून घेतलेलं वाटण टाकलं. ही भाजी आपण फक्त आलं लसूण खोबऱ्याचं वाटण करून करणार आहे, तरीसुद्धा दाटसर छान अशा चवीची भाजी बनवून तयार होते. आता हे वाटण त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि त्याला तेल सुटेपर्यंत मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतून झालंय. आता याच्यात मसाले टाकूयात. पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सुके मसाले वाटणामध्ये चांगले परतून घेऊयात. मसाले टाकल्यानंतर थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून मी एकदम थोडंसं पाणी टाकून मसाले परतून घेणार आहेत. असेच जर परतले तर मसाले कढईला लागून करपू शकतात, म्हणून अगदी 2 चमचे पाणी टाकलं आणि आता हे मसाले वाटणामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. 2 ते 3 मिनिट कमी गॅसवरती मसाला चांगला परतून घेतलाय, त्याला छान असं तेल सुटलंय. आता याच्यामध्ये भिजवलेली चणा डाळ टाकायची. डाळीतलं पाणी काढून घेतलं आणि डाळ टाकली.
डाळ थोडीशी भिजत घालून नंतरच भाजीसाठी वापरायची, म्हणजे ती भाजीमध्ये चांगली शिजते. कारण शेंगा शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण चणा डाळ शिजायला तशीच टाकली तर वेळ लागू शकतो, त्याच्यामुळे भिजवून याच्यात चणा डाळ टाकायची. आता शेंगा टाकल्या, चणा डाळ आणि शेंगा मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि शेंगा आणि डाळ चांगलं परतून घ्यायचं. 2 मिनटं शेंगा चांगल्या परतून घेतल्यानंतर आता याच्यात पाणी टाकायचं. या भाजीमध्ये आपल्याला रस्सा किती हवा आहे त्यानुसार पाणी टाकायचं. इथं मी एक मोठा ग्लास पाणी टाकलंय. पाणी टाकल्यानंतर एकदा शेंगा आणि पाणी चांगलं मिक्स करायचं आणि मोठ्या गॅसवरती भाजीला उकळी काढायची. मोठ्या गॅसवरती भाजीला चांगली खळखळ उकळी आली की त्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकायचा. भाजीला चांगला दाटसरपणा आणि त्याबरोबरच चव यावी यासाठी इथं मी भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे कूट टाकलं. कूट टाकल्यानंतर एकदा मिक्स केलं. मोठ्या गॅसवरती उकळी काढली, गॅस कमी केला आणि झाकण ठेवून आता ही भाजी शिजवून घ्यायची. झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी गॅसवरती 7 ते 8 मिनिट शेंगा शिजवून घ्यायच्या. मध्ये 2-3 मिनटं झाल्यानंतर एकदा मी हलवून घेतलेलं आणि पुन्हा झाकण ठेवून ही भाजी अजून 4 ते 5 मिनटं कमी गॅसवर शिजवून घेतली. आता झाकण काढल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशी आपली शेवग्याच्या शेंगांची चमचमीत अशी भाजी बनवून तयार झाली आहे. फक्त आलं लसूण खोबऱ्याचं वाटण करून एकदम चमचमीत अशी भाकरी चपातीबरोबर खाण्यासाठी ही भाजी बनवून तयार झाली आहे. शेंगासुद्धा प्रमाणात शिजल्यात. खूप जास्त मऊ अशा ह्या शेंगा शिजवायच्या नाहीत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, मिक्स केलं. आता गॅस बंद करायचा. भाजी खाण्यासाठी तयार आहे. फक्त आलं लसूण खोबऱ्याच्या वाटणातली रसरशीत आणि चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी तुम्हाला आज मी बनवून दाखवली. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.